छत्रपती संभाजीनगरमध्ये एक घटना घडली. घटना नाही, हे पूर्ण कांड आहे, कारण हे प्रकरणच एवढं मोठं आहे ज्याच्यावर तुम्ही जेवढा विचार केला तेवढं ते तुम्हाला नॉर्मल वाटायला लागेल, सामान्य वाटायला लागेल, कारण ह्या घटना आपल्या देशामध्ये इतक्या वाढतायत. ही घटना पूर्णपणे सिंगम मधला त्या पिक्चरच्या सीन सारखी आहे, ज्यामध्ये जयकांत शिकरे एका व्यापाऱ्याच्या मुलाचं अपहरण करतो आणि त्या बदल्यात त्याला खंडणीची मागणी करतो. संभाजीनगरमध्ये असंच झालं. 7 वर्षाच्या चिमुकल्याचं सायकल खेळता खेळता अपहरण, आणि अपहरण सुद्धा इतकं भयानक की 15 मिनिटानंतर लगेच वडिलांना कॉल येतो, बच्चा चाहिए तो आम्ही जे सांगतो ते अमाऊंट द्या. आणि ते अमाऊंट 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 50 लाख, 2 कोटी, 2 करोड रुपये. दुसऱ्या दिवशी मुलगा परत मिळतो, भोकरदन जाफराबाद तालुका पोलिसांच्या ताब्यात येतो, सुखरूप येतो. पण तो एक दिवस त्या मायबापावर आलेले ते संकट आणि आपल्याला येणारे विचार की काय आपली मुलं सुरक्षित आहेत. या गुंडांनी महाराष्ट्र पोलिसांना एवढं कमजोर समजलं का की चांदण्या रात्रीमध्ये एका मुलाला घेऊन जातील, किडनॅप करतील आणि खंडणी घेऊन जातील. मानलं की बाबा कृष्णा आंधळे आम्हाला सापडत नाहीये, तो थोडासा कुठं फरार आहे, पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्र पोलीस या शहरावर, या राज्यावर कंट्रोल ठेवून नाहीये. ते 24 तास आपल्यासाठी उपलब्ध आहेत. पण कृष्णा का सापडत नाहीये हे प्रश्न नंतरचा राहिला, आपण त्याच्यावर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलू. पण आज आपण बोलणार आहोत sunil tupe यांच्या 7 वर्षाच्या चैतन्याची कहाणी. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. मंगळवारी संध्याकाळी chhatrapati sambhaji nagar N4 परिसरातील एका सोसायटीत सर्व काही नेहमीसारखं होतं. मुलं खेळत होती, मोठे गप्पा मारत होते, सोसायटीमध्ये सगळं काही शांतपणे सुरू होतं. sunil tupe एक प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिक आपल्या 2 मुलांसोबत सोसायटीच्या पार्कमध्ये होते. चैतन्य त्यांचा 7 वर्षाचा मुलगा नेहमीप्रमाणे सायकलवरून सोसायटीच्या गेट बाहेर रस्त्याच्या दिशेने गेला. त्याला वेगाने सायकल चालवायची आवड होती. त्याच्या वडिलांनी त्याच्यावर सहज नजर टाकली, पण त्यांनी कधी कल्पनाही केली नव्हती की पुढच्या काही क्षणात आयुष्य नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. रस्ता काहीसा सुनसान होता, फक्त दूरवर काही एखाद दोन गाड्या जाण्या येण्याची हालचाली दिसत होत्या. अचानक एक काळ्या रंगाची कार वेगाने चैतन्याच्या दिशेने आली आणि त्याच्या सायकलच्या बाजूला उभी राहिली. आधी तो काही समजू शकला नाही, पण पुढच्या क्षणी कारमधून 2 पुरुष उतरले. त्यातील एकाने पुढे होता चैतन्याला गच्च पकडलं. त्याने किंचाळायच्या आधीच त्याला उचलून कारमध्ये कोंबण्यात आलं. दुसऱ्या व्यक्तीने त्याची सायकल उचलली आणि रस्त्याच्या बाजूला नेऊन सोडली. काही क्षणात कार पुन्हा वेगाने सुरू झाली आणि हनुमान चौकाच्या दिशेने पळाली. सगळं इतक्या झपाट्याने घडलं की आसपास कोणाला काही पताही लागला नाही की तो चिमुकला चैतन्य सायकल खेळता खेळता गायब कुठे झाला? sunil tupe यांनी काही वेळ वाट पाहिली. त्यांना वाटलं की चैतन्य कुठेतरी थोडा पुढे गेला असेल, पण काही मिनिटांनंतर तो परत आला नसल्यामुळे त्यांची अस्वस्थता अजून वाढू लागली. ते त्याला हाक मारू लागले, सोसायटीत शोधू लागले, पण कुठेही चैतन्याची मागमूस नव्हती. हळूहळू त्यांचा आवाज घाबरट झाला, त्यांच्या डोळ्यात चिंता स्पष्ट दिसत होती आणि त्याच वेळी त्यांच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून कॉल आला आणि हो तोच कॉल होता ज्यांनी त्यांना हादरवून सोडलं. फोन उचलताच त्यांना एक क्रूर आवाज ऐकू आला, बच्चा चाहिए तो 2 करोड देना पडेगा. हा संवाद आधी मराठीत नंतर हिंदीत ऐकू आला. त्यांच्या मेंदूला क्षणभर काय घडतंय हेच समजेना असं झालं. त्यांचा श्वास अडकला, हात थरथरू लागले आणि हृदयाचा ठोका चुकला. त्यांनी पुन्हा तो नंबर पाहिला, पण कॉल कट झाला होता. त्यांच्या हातातून फोन सुटला, ते क्षणभर सुन्न झाले. कुटुंबांसाठी सर्वात मोठा धक्का बसला. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस लगेच सक्रिय झाले. विविध पथकांना शोध मोहिमेसाठी पाठवण्यात आलं. सगळ्यात आधी सोसायटी आणि आजूबाजूच्या परिसराचा CCTV footage तपासले गेले. ज्या भागात चैतन्याला उचलण्यात आलं त्या भागातील प्रत्येक व्यक्तीची कसून चौकशी सुरू झाली. बांधकाम साईटवरील मजूर, sunil tupe यांच्या संपर्कातील लोकांची, त्यांच्या नातेवाईकांची आणि त्यांच्या शेजाऱ्यांची चौकशी सुरू झाली. पोलिसांनी फोन ट्रेस करण्याचा प्रयत्न केला, मात्र कॉल झाल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासातच अपहरणकर्त्यांचा मोबाईल पाल फाट्याच्या पुढे बंद झाला. यावरून स्पष्ट झाले की अपहरण अचानक घडलेलं नव्हतं, तर यासाठी व्यवस्थित नियोजन करण्यात आलं होतं. sunil tupe बांधकाम व्यावसायिक असल्यामुळे त्यांच्यावर सतत मोठे आर्थिक व्यवहार असायचे, त्यामुळे कोणीतरी त्यांना आर्थिक फायद्यासाठी लक्ष्य केलं असावं अशी शंका पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली. शहरभर नाकाबंदी करण्यात आली. प्रमुख रस्त्यांवर पोलिसांची गस्त वाढवली. ज्या मार्गावरून कार गेली होती त्या दिशेने प्रत्येक टोल नाक्यावर चौकशी सुरू झाली. हनुमान चौक आणि त्याच्या पुढील रस्त्यावरून सर्व गाड्यांची तपासणी केली जाऊ लागली. पण अपहरणकर्त्यांची कार कुठे थांबली, चैतन्याला कुठे नेलं हे अद्याप पोलिसांसाठी कोडच होतं. तुपे कुटुंबांसाठी ही रात्र एक भयावह स्वप्नासारखी होती. त्यांच्या परिसरातील वातावरण एकदम सुन्न झालं. चैतन्याच्या आईचे अश्रू थांबत नव्हते. sunil tupe प्रचंड अस्वस्थ होते. पोलिसांच्या सातत्याने संपर्कात होते. त्यांचं लक्ष फक्त एकाच गोष्टीवर होतं, त्यांचा लहान मुलगा कुठे असेल, तो ठीक असेल का? दरम्यान पोलिसांकडे काही महत्त्वाचे धागेदोरे लागले, काही संशयितांची माहिती मिळाली आणि तपास अधिक वेगाने सुरू झाला. सर्वांना एकच प्रश्न पडला की चैतन्य सुखरूप घरी परत येईल का? अपहरणकर्त्यांपर्यंत पोलीस वेळेत पोहोचतील का? पुढच्या काही तासात या केसचा शेवट काय होणार हे ठरवलं जाणार होतं. आणि नंतर फेब्रुवारी रोजी एक बातमी आली की चैतन्य सुखरूप पोलिसांना मिळाला. ही पूर्ण घटना आणि या घटनेमधून चैतन्याचं सुखरूप बाहेर येणं खरंच पोलिसांसाठी एक सलामीची बात आहे. पण ही झालेली घटना आपल्या शहरासाठी आणि सुरक्षेसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे.
एका मोठ्या शहरातून, मराठवाड्याच्या राजधानीतून एका मुलाचं अपहरण होतं. 7 वर्षाचा चिमुकला घराच्या बाहेर सुद्धा जाऊ शकत नाही, इतकी भयंकर परिस्थिती आहे का? छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी या संपूर्ण केसला खूप सुजाण पद्धतीने हाताळलं. पण प्रश्न निर्माण होतोच सुरक्षतेचा, प्रश्न निर्माण होतोच आपल्या समाजामध्ये वाढणाऱ्या क्रूरतेचा. फक्त पैशांसाठी कोणाच्या जीवाला अगवा करणं कितपत योग्य आहे? खैर, या क्रूर मानसिकतेच्या लोकांना आपण तर काही समजावू शकत नाही, पण अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा Satte pe satta. म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.